ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सात प्रभागांसाठी अवघ्या दोन महिन्यांपूर्वी प्रारंभ झालेल्या सुमित इकोप्लास्ट या खाजगी संस्थेच्या स्वच्छता उपक्रमाचं सकारात्मक दृश्य परिणाम दिसू लागलेत. महापालिका प्रशासनाकडून यापैकी या सातपैकी ड, जे आणि फ या तीन प्रभागांची हस्तांतरण प्रक्रिया पूर्ण झाली असून उर्वरित चार प्रभागांची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर या तिन्ही प्रभाग क्षेत्रात राबवण्यात आलेल्या विशेष स्वच्छता मोहीम अंतर्गत इनिशियल टोटल एरिया क्लिनिंग तब्बल एक हजार तीनशे टनांहून अधिक कचरा संकलन करण्यात आलाय. चेन्नई शहरातील स्वच्छता पॅटर्नच्या धर्तीवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या दहापैकी सात प्रभागातील कचरा संकलन आणि वाहतुकीचं काम सुमित इकोप्लास्ट या खाजगी संस्थेला देण्यात आलंय. महापालिकेच्या अ, ब आणि क वगळता उर्वरित सात प्रभाग क्षेत्रांमध्ये हे स्वच्छतेचं काम सुरू करण्यात आलंय. आजच्या तारखेपर्यंत सात पैकी ड, जे आणि फ या तिन्ही प्रभागात पूर्ण सक्षमतेनं कचरा संकलन आणि वाहतुकीचं काम सुरू करण्यात आलंय. तर उर्वरित चार प्रभागांची हस्तांतर प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून ऑगस्ट अखेरपर्यंत ती पूर्ण होईल असा विश्वास अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी व्यक्त केलाय. सध्याच्या घडीला या तिन्ही प्रभागांमध्ये दररोज सकाळी सहा ते दोन, दुपारी दोन ते दहा आणि दा रात्री दहा ते सकाळी सहा अशा वेळापत्रकानुसार कचरा संकलनाचं काम केलं जात आहे. तसेच लोकांना यावेळी माहिती होण्यासाठी कचऱ्याचे ओला आणि सुका वर्गीकरणाबाबत जागृती करण्यासाठी सुमित एकोप्लास्ट मार्फत I E C information education आणि कम्युनिकेशन टीम घरोघरी भेट देत आहे. तसेच कचरा संकलन करणाऱ्या घंटागाड्यांवरही स्पीकर यंत्रणा लावण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. या प्रभागातील काही ठिकाणी पूर्ण स्वच्छता करूनही त्यानंतर लोकांकडून सतत कचरा टाकण्यात येत असून अशा ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात कॉम्पॅक्टर कंटेनर ठेवण्यात आलेत, जेणेकरून मोकळ्या जागेमध्ये पडणारा कचरा त्या कॉम्पॅक्टर कंटेनरमध्ये जाईल आणि परिसर स्वच्छ राहण्यासह हा कचरा उचलणंही सोयीस्कर ठरेल, असंही अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी यावेळी स्पष्ट केलंय. तसेच काही अपवाद वगळता ड, जे आणि फ प्रभागांमध्ये सुरू असलेल्या या स्वच्छता उपक्रमाला नागरिकांकडूनही मोठा प्रतिसाद मिळत असल्यानं कचरामुक्तीच्या दिशेने वाटचाल सुरू झाली आहे. तर उर्वरित ग आणि ह प्रभागाचे या महिन्याअखेरपर्यंत आणि उरलेले आय जे प्रभागांची हस्तांतर प्रक्रिया ऑगस्ट अखेरीपर्यंत पूर्ण होईल अशी माहिती अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी दिली आहे.
अ, हे बघा, गेल्या मे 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 महिन्यापासनं आपले जे सात वॉर्ड आहेत अ, तिथे आपण सुमित एल्कोप्लास्ट या कंपनीमार्फत अ, घनकचरा व्यवस्थापनाचं काम अ, सुरू केलेलं आहे. अ, गेल्या दीड महिन्यामध्ये मेपासनं तीन प्रभाग हे सुमित एल्कोप्लास्टने टेक ओव्हर केलेले आहे. डी, जे आणि एफ हे पूर्ण त्यांनी टेक ओव्हर केलेले आहेत. आणि हे टेक ओव्हर करण्याच्या अगोदर एक आयटॅक नावाचं कार्यक्रम, विशेष मोहीम आपण राबवत असतो. आयटॅकचा अर्थ आहे इनिशियल टोटल एरिया क्लिनिंग. याच्यामध्ये वॉर्ड टेक ओव्हर करण्याच्या अगोदर संपूर्ण कचरा जो असतो, पडलेला जो असेल त्या वॉर्डमध्ये, तो उचलण्यात येतो. आतापर्यंत या तीन वॉर्डमधनं तेराशे मेट्रिक टन एवढा कचरा आपण संकलित केलेला आहे. तसेच उर्वरित चार वॉर्ड आपण आयटॅक करून टेक ओव्हर करणार आहेत. आत्ता जी वॉर्डचं आयटॅक झालेलं आहे. उद्यापासनं सोळा जुलैपासनं जी वॉर्डचं पण टेक ओव्हर सुमित एल्कोप्लास्ट करणार आहे. तर या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपण बघतोय की ज्या गाड्या आहेत या तीन सत्रामध्ये निघतात आहे बाहेर. त्यामुळे काय होतंय की गाड्या या वेळेवर येतात आहे. जे काही जनता आहे ती आपल्याला गाडी वेळेवर येत असल्यामुळे कचरा जो आहे ते वर्गीकरण करून देतोय. सुका कचरा वेगळा, ओला कचरा वेगळा, त्यामुळे वर्गीकरणचं प्रमाण वाढते आहे. आणि सिमिलरली तीन प्रभागामध्ये हे जे कॉम्पिटेटिव्हनेस आलेलं आहे याच्यामुळे तीन प्रभागामध्ये पण आम्ही घनकचरा व्यवस्थापन कसं आयडियल बनवता येईल याबाबत आम्ही प्लॅनिंग आमची सुरू झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण आपल्या दहाही प्रभागामध्ये आम्ही नियोजन करतोय, प्लॅनिंग करतोय. जे काही उर्वरित सात वॉर्डमध्ये जिथे सुमित एल्कोप्लास्ट कंपनी आहे तिथे ज्या महानगरपालिकेच्या ज्या घंटागाड्या आहेत त्या आपण या तिन्ही वॉर्डमध्ये घेणार आहे. म्हणजेच तिन्ही वॉर्डमध्ये आपल्या घंटागाड्यांचं लो रूट आहे तो वाढेल, जास्तीत जास्त घरोघरी आपल्या घंटागाड्या जाणार आहेत. तसेच आतापर्यंत घंटागाड्या ज्या होत्या त्या जेव्हा खराब व्हायच्या तर फक्त दुरुस्त करून आपण हे करायचो, त्याचं मेंटेनन्स कधी व्हायचं नाही, फक्त दुरुस्ती व्हायची. तर आता आम्ही पुढे जाऊन प्लॅनिंग असं करतोय की प्रत्येक गाड्याचं एक मेंटेनन्स शेड्यूल बनेल, जेणेकरून गाडीचं टोटल मेंटेनन्स आपण करू. याच्यामुळे पण मेंटेनन्सवरचा खर्च, इंधनावरचा खर्च हे सगळं बचत होईल. त्यामुळे के डी एम सी मार्फत आपण घनकचरा विभागासाठी एक टोटल प्लॅनिंग करून पुढची गोष्ट करतोय.
त्यामुळे येत्या काही महिन्यांनंतर या सातही प्रभागांमध्ये अतिशय परिणामकारकपणे स्वच्छता दिसून येईल. तसेच या सात प्रभागांमधील सफाई कर्मचारी यंत्रणाही अ, ब आणि क प्रभागांसाठी उपलब्ध होणार असल्यानं या प्रभागातही आणखी चांगली स्वच्छता राखली जाईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय.
माझं नाव सुशांत श्रीमंत कीर्तिकर. इथे कचरा व्यवस्थापन करणारे लोक येतात ना, ते चांगल्या पद्धतीने काम करतात आणि टायमावरती येतात आणि ते ओला कचरा, सुका कचरा हा व्यवस्थित व्यवस्थापन करतात आणि चांगली गोष्ट आहे आणि सर्वांनीच असं केलं पाहिजे.
हे माझं मनापासून सांगणं आहे.
माझं नाव सुनीता भंडारे. मी इथंच शंभर फुटीला राहते. येते कचऱ्याची गाडी दररोजच्या वेळेवर येते. अजून ओला कचरा, सुका कचरा आम्हाला अगोदरच सांगित सांगितलेलं आहे की ओला कचरा आणि सुका कचरा अलग करा म्हणून. आम्ही त्या त्याप्रमाणे आम्ही करून याच्यामध्ये आणून ओततोय दररोजचं.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.